आत्ता हां, मी आहे सोलापूर. कसं काय? आत्ता मी आहे सोलापुरात आणि गेस what, म्हणजे कोण आहेच माझ्यासमोर आता तुम्ही ओळखू शकता. माझ्या मते तुम्ही त्यांचा व्हिडिओ नाही बघितलेला, पण लवकरच त्यांचा पूर्ण व्हिडिओ बघाल. हे हे आहेत नाना कुंभार, नानासाहेब कुंभार. आपण त्यांना नानाच म्हणतो. त्यामुळं काय म्हणताय सर?
पाय सरळ.
आज सहज मी आलो होतो सोलापूरला, म्हणजे आई घरी सोलापूरला आलो होतो आणि सरांची गाठ पडली. ते पण निघाले होते इकडं अक्कलकोट भागात, तर आमची गाठ पडलेली आहे.
आता सध्या सांगायचं, कुंभार वस्तीचा रस्ता अजून तरी चांगला आहे का तिथला?
नाही रस्ता.
मग असल्या रस्त्यावर काम करायचं म्हटल्यानंतर गाड्या कुठून चालवायच्या होत्या त्या?
तर एक काय म्हणते, भेटायची इच्छा होती आणि सर घरी आलेले आहेत, तर भेट झालेली आहे. लवकरच आमचा म्हणजे विहीर पॉईंट एक दोन महिन्यात लवकरच आमच्या दोघांचा एक विहीर पॉईंट येईल.
हां.
तो असेल मोहोळ भागातला. ज्यावेळेस तो फिक्स होईल त्यावेळेस आम्ही दोघं मिळून तो विहीर
बरोबर झालं मोबाईल.
हा सर.
पॉईंट काढेल. बोर पॉईंट तर त्याचा विषयच नाही, तिथं बोर पॉईंट पण तीन आहेत, एक विहीर पॉईंट आहे. असं चार पॉईंट सोलापूर जिल्ह्यात आहेत येथे. तर सर निघाला, सर पण निघालेत आता, त्यांना जायचं अक्कलकोटच्या पुढं. अक्कलकोटच्या पुढं जायचं. माझ्यामध्ये शंभर शंभर नाही शंभर नाही साठ सत्तर किलोमीटर, सत्तर किलोमीटर, साठ सत्तर किलोमीटर सरांना जाऊन माघारी यायचं आहे.
हां, शंभर फूट नाही, साठ किलो, साठ सत्तर किलो. हम्म.
तर सर निघालेत. मी पण
हे आता होटगी रस्त्यावरून जाताय का
हां हां, आता इकडून इकडे जवळ आहे इकडं.
मी पण संध्याकाळी
औंधवरून?
हां हां.
औंध किल्ला,
पुण्याकडे निघणार आहे, कारण घरी काम चालू आहे. तर संध्याकाळचा आजचा लाईव्ह काही होणार नाही, उद्या सकाळी, उद्या दुप संध्याकाळी मात्र लाईव्ह नक्की होईल.
औंध किल्ला पोलीस स्टेशन.
हां.
चला मित्रांनो, धन्यवाद.